लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी येथे संत गजानन महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रम. संत शिरोमणी श्री संत गजानन महाराज शेगाव सेवा संस्थान, रावण गल्ली, निपाणी यांच्या वतीनं गजानन महाराजांची पुण्यतिथी विविध उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. या निमित्त रावण गल्ली येथे आठवड्यापासून पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संत गजानन महाराजांची पुण्यतिथी विविध उपक्रमांनी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली.
गुरुवारी सकाळी 9 ते 12पर्यंत ग्रंथ वाचन झाल्यानंतर दुपारी 12 वाजता महाआरती करण्यात आली. 115व्या पुण्यतिथीचे औचित्य साधून संत शिरोमणी श्री गजानन महाराज शेगाव सेवा संस्थेमार्फत सकाळी 10 ते 1पर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदानासाठी महाजन हॉस्पिटल, जिजामाता चौक, निपाणी या ठिकाणी रक्तदात्यांची गर्दी पाहायला मिळाली. भाविकांनी महाप्रसादाचाही मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.